मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इन्स्पेक्टर गावडे विक्रमला कॉल करतात. तेव्हा विक्रम विचारतो, काय झालं गावडे, बोल पटकन. मग गावडे सांगू लागतो की त्या सत्यजितला बेल मिळाली. हे ऐकून आता विक्रमला धक्का बसतो आणि तो विचारतो, कशी काय? इन्स्पेक्टर गावडे सांगू लागतो, त्या अतिशहाण्या मीराने वकील पाहिला आणि त्याच्याकडून जामीनसुद्धा मिळवला. हे ऐकून विक्रमला अजूनच मोठा धक्का बसतो. तर गावडे म्हणतो, हे बघ, काही गोष्टी ना अजिबातच आपल्या हातात नसतात. तेव्हा विक्रम भयंकर चिडतो आणि म्हणतो, this is nonsense, simply nonsense. एवढं प्लॅनिंग करून, एवढे कष्ट करून त्याला या प्रकरणामध्ये आपण गोवलं होतं आणि तो लगेच सुटला सुद्धा. पण नाही, अजिबातच तो सुटून चालणार नाही, कारण तो जर बाहेर आला ना तर त्याची ती बायको, ती मीरा ना, तिची ताकद अजूनही वाढेल. जर ती मीरा नसती ना तर सत्या, रवी आणि सुधाकर गायकवाड या तिघांनाही मी कधीच देशोधडीला लावलं असतं. पण ती मीरा आल्यापासून ना सगळं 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 अगदी बोंबलतंय. ती मध्ये येते ना म्हणून सगळ्याच प्लॅनिंगची अगदी उलटापालट होतीये. तू समजत का नाहीयेस, असंच गावडेवर ओरडत तो विचारतो. तेव्हा गावडे म्हणतो, हो हो विक्रांत, अरे जरा शांत हो. अरे त्या सत्याला ना फक्त बेल मिळाली आहे, आरोप अजूनही त्याच्यावर तसेच आहेत आणि अजिबात काळजी करू नको, कारण तो सुटणारच नाहीये. तेव्हा विक्रम म्हणतो, हे नुसतं म्हणून चालणार नाही, आता आपल्याला ना काहीतरी करावं लागेल. तेव्हा इन्स्पेक्टर गावडे म्हणतो, माझ्याकडे एक आयडिया आहे. असं म्हणून त्याच्याकडे जी काही आयडिया असते, जो काही प्लॅन असतो सत्याविरोधाचा, तो विक्रमला सांगू लागतो. हा जर प्लॅन केला ना तो आयुष्यात कधी सुटू शकणार नाही, असंही पुढे गावडे म्हणतो. तेव्हा विक्रमला हसू येतं. त्यानंतर आता गावडे जेथे बसलेला असतो ना तेथेच मीरा आणि सत्या हे दोघेही येतात आणि ते दोघेही आल्यानंतर गावडेकडे थोडं रागात पाहतात. मग मीरा म्हणते, साहेब. तेव्हा मीरालाच आता समोर पाहून गावडेलाच धक्का बसतो आणि तो आता विचारतो, काय काय कसं काम काढलं इकडे? मग मीरा म्हणते, तुमचं ऐकून. तेव्हा गावडे जरा घाबरतो, त्याला वाटतं की मीराने सगळं बोलणं ऐकलं की काय. तेव्हा काय काय माझं ऐकून, असं पुन्हा एकदा गावडे विचारतो. विक्रम फोनवर सगळं बोलणं ऐकत. इकडे मीरा म्हणते, तुमचं ऐकूनच आम्ही इकडे आलोय, तुम्ही फोन केला होता ना त्यामुळे यावं लागलं. तेव्हा गावडे म्हणतो, सही करायची होती त्यामुळे इकडे तुम्हाला बोलवलंय. तेव्हा सत्या मात्र रागातच गावडेकडे पाहतो. मग मीरा म्हणते, रजिस्टर द्या, कुठे सही करायची आहे तेवढं सांगा. तेव्हा गावडे आता विक्रांतला सांगतो, मी तुम्हाला नंतर कॉल करतो, असं म्हणून तो आता फोन ठेवतो. त्यानंतर आता मीरा रजिस्टर घेते आणि सत्याला तेथे सही करायला सांगते. तेव्हा गावडे हा त्याची बॅग त्याला देऊन टाकतो आणि सत्याला म्हणतो, एक काम करायचं, इथे रोज येऊन सही करायची म्हणजे करायची, जोपर्यंत तुझ्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत हे शहर सोडून कुठेही जायचं नाही.
त्यानंतर मीराकडून आता गावडे पाकिट घेतात. तेव्हा सत्या विचारतो, काय चाललंय काय तुमचं साहेब? मग आता पाकिटातून जे सत्याचं ड्रायव्हिंग लायसन असतं ना, ते लायसन्स आता ते जप्त करून घेतात. सत्या म्हणतो, हे काय करताय? मग जोपर्यंत केसचा निकाल लागत नाही ना तोपर्यंत तुमच्याकडून हे लायसन्स आम्ही जप्त करून घेतोय, असं आता गावडे म्हणतो. तेव्हा सत्याला आणि मीराला धक्काच बसतो. तेव्हा सत्या विचारतो, असं का करताय अहो तुम्ही साहेब? प्लीज असं करू नका. हो, लायसन नसेल तर मी गाडी तरी कशी चालवू? आणि गाडी म्हणजे माझा जीव आहे साहेब. अहो गाडी म्हणजे माझं स्वप्न आहे, ड्रायव्हिंग म्हणजे माझं स्वप्न आहे. हवं तर तुम्ही मला शिक्षा द्या, परंतु असा माझ्या स्वप्नांना शिक्षा नका देऊ, अशी तो रिक्वेस्ट करत असतो. तेव्हा गावडे रागातच म्हणतात, ए सांगितलं ना तुला एकदा, तुझ्या केसचा निकाल लागल्याशिवाय तू गाडीला सुद्धा हात लावायचा नाही. तेव्हा सत्या पुन्हा रिक्वेस्ट करू लागतो, अहो पण साहेब मी तुमच्यासमोर हात जोडतो, पण साहेब प्लीज असं करू नका. गावडे रागातच म्हणतात, हे काय लोकांना उडवायचं लायसन्स नाहीये, कारण तू या लायसन्सचा गैरफायदा घेऊन गाडीखाली माणसं चिरडतोस आणि लायसन्स परत मागतो, लाज वाटते का रे तुला? असं म्हणून तो रागातच सत्यावर खूप ओरडतो. हे असं म्हणायचं, चाकू भोसकून खून करायचा आणि परत म्हणायचं की माझ्याकडे चाकू द्या, चल निघ इथून, नाहीतर वेगळे चार्जेस लावून पुन्हा आतमध्ये टाकेन. तेव्हा मीरा शांतपणे म्हणते, अहो चला तुम्ही. मग आता गावडे रागातच म्हणतात, ए तू तुझ्या नवऱ्याला नीट समजावून सांग. तेव्हा मीरा शांतपणे घेण्याचं ठरवते आणि सत्याला म्हणते, अहो चला अगोदर इथून. मग आता मीरा आणि सत्या दोघेही शांत असतात, परंतु गावडे ना नको ते बोलू लागतो आणि रागातच म्हणतो, मला ना अजिबात माज दाखवायचा नाही, नाहीतर आत्ताच्या आत्ता तुझी बेल कॅन्सल करेल. आता तो सत्याला उगीचच उचकवण्याचा प्रयत्न करत असतो. मग आता सत्या खूप रागात त्याच्याकडे पाहतो आणि त्याचा राग अनावर होणार असतो. तेवढ्यातच मीरा म्हणते, सॉरी हा साहेब, असं म्हणून ती सत्याचा हात पकडते आणि लगेचच शांतपणे त्याला तेथून घेऊन जाते. तर गावडे त्या दोघांकडे पाहतच राहतो. त्यानंतर ते दोघेही आता घरी येतात. घरी आल्यानंतर सत्या एका ठिकाणी शांतपणे बसलेला असतो. त्याच्या डोळ्यासमोरून आता त्याचा लहानपणीचा भूतकाळ काही केला जातच नाही. त्याला तेच तेच प्रसंग आठवू लागतात की कशाप्रकारे लहानपणी मला एका मुलाचा ॲक्सिडेंट केला म्हणून तिकडे जेलमध्ये घेऊन गेले होते आणि त्यानंतर माझं आयुष्यच पूर्णपणे बदलून गेलं. हे सगळं आठवत असताना सत्याच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा मीरा आता सत्याकडे जाते. त्यानंतर मीरा ठरवते की काही करून सत्याचं आता हे मन जे आहे ना ते बदलवायचंच. म्हणजे त्यांना सतत या गोष्टी आठवत असणार, कारण त्याच घटनेची पुन्हा पुनरावृत्ती झालेली असते, पण यावेळी विषयच वेगळा असतो. त्यामुळे मीरा सत्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते, मला माहीत आहे तुम्हाला आत्ता या क्षणी काय वाटत असेल, परंतु तुम्ही जरा आजूबाजूला बघा, तुम्ही आत्ता या क्षणी कुठे आहात? अहो तुम्ही ना तुमच्या खोलीमध्ये आहात, तुम्हाला सर्वात जास्त आवडणारी तुमची जागा, तुम्हाला या खोलीमध्ये सर्वात जास्त शांत वाटतं ना, असं ती सत्याला विचारते. तुम्ही ना माझ्यावर विश्वास ठेवा, कारण थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे आणि आज तुम्ही स्वतःच्या घरला परत आला आहात. उद्या तुम्ही काही केलंच नाहीये हे सुद्धा आपण सिद्ध करूयात आणि तुम्हाला तुमचं लायसन्ससुद्धा पुन्हा मिळवून देऊ. लहान बाळासारखं सत्याला समजावून देखील त्याला आता काहीच फरक पडत नसतो. तो तोच तोच सारखा विचार करत असतो. मग मीरा आता म्हणते, अहो बोला की काहीतरी प्लीज. अहो निदान माझ्याशी तरी बोला ना. अहो ही काय अवस्था करून घेतली आहे तुम्ही स्वतःची. अहो काही गरज काय होती तुम्हाला स्वतःला एवढं सगळं असं ओढून घ्यायची, असा जाब आता मीरा विचारते. तरीही सत्या एकदमच शांत म्हणजे शांतच असतो. तो मीराला काहीही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही. त्यानंतर मीरा सारखी सारखी विचारते म्हणून सत्या म्हणतो, मला नाही माहीत. मीरा विचारते, असं कसं नाही माहीत, कारण तुमचा त्या घटनेशी थोडा का होईना काहीतरी संबंध असेलच ना, आणि म्हणूनच तुम्ही असं केलं ना, असं ती खरं विचारते. मग त्यानंतर ती पुन्हा विचारते की त्या माणसाची तुम्हाला मदत करावीशी का वाटली? तेव्हा सत्या पुन्हा रागात म्हणतो, मला नाही माहीत, कारण त्याला मनातून खूप त्रास होत असतो. आता जरा घाबरतच मीरा विचारते, तुम्ही त्या मुलाला वाचवलं, मग त्या मुलामध्ये तुम्ही स्वतःला पाहिलं का? सत्याला पुन्हा एकदा तो भयानक भूतकाळ आठवतो की कशाप्रकारे मला तिथे जेलमध्ये पोलीस घेऊन गेले होते आणि 14 वर्ष तिथे मला ठेवलं आणि त्यानंतर पुन्हा हे काहीतरी माझ्या आयुष्यात घडलं. त्यामुळे तो रागातच मीराला सांगतो, मला नाही माहीत, मला नाही माहीत, मला नाही माहीत, असं म्हणून तो त्रास करून घेऊ लागतो. तेव्हा मीरा विचारते, तुम्ही जेलमध्ये कशासाठी तयार झालात जायला? अहो बोला की, मला माहीत आहे त्या मुलासाठी तुम्हाला वाईट वाटलं ना, आणि त्या पोराचं आयुष्य वाचवण्यासाठी तुम्ही स्वतःच्या आयुष्याची सुद्धा पर्वा केली नाहीत. आता असं काय आहे जे तुम्ही माझ्यापासनं लपवताय? असं काय आहे जे अजूनही तुम्हाला मला सांगावंसं वाटत नाही? अहो मी तुमच्याशी बोलतीये, बोला की काहीतरी, असं म्हणून ती त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न करते, त्याच्याकडून सत्य काढून घेण्याचा प्रयत्न करते. तरीही सत्य एकदम गप्प गप्पच. मीरा विचारते, अहो मी काय सांगतीये, बोला की. तेव्हा सत्या उठतो आणि मीराकडे आता पाठ करून उभा राहतो. मग मीरा मनातूनच विचार करते की मला माहितीये तुम्ही मला कधीही तुमच्या मनातलं काही सांगणार नाही, पण आता मला तर सर्व सत्य माहीत आहे, तरीही तुम्हाला नक्की कसला त्रास होतोय ना, हे सत्य शोधून काढण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन, कारण मी सुद्धा तुमची बायको आहे, अशी हार मानणाऱ्यातली नाहीये. तुमच्या मनात एवढी खोलवर रुतलेली ही जखम आहे ना की बोलताना सुद्धा तुम्हाला त्याचा त्रासच होतोय. मग मीरा सत्याकडे पाहतच राहते. त्यानंतर संध्याकाळी मीरा सर्वांसाठी स्वयंपाक बनवते आणि डायनिंग टेबलवर घेऊन येते, कारण सर्वांना ती आता जेवायला बोलवणार असते. तेवढ्यातच निरूपा तेथे येते आणि तिच्या नेहमीच्या जागेवर बसते. मग मीरा क्षणाचाही विचार न करता लगेचच तिच्यासाठी ताट वाढते. त्यामध्ये भाजी वाढणारच असते. त्यावेळी आता निरूपा लगेचच मध्ये हात करते, स्वतः तिची भाजी आता ती वाढून घेते. सुधाकर राव येऊन आता सगळा काही हा प्रकार पाहत असतात.
आणि त्यांना खूप राग आलेला असतो, कारण रोज माझ्या मीराच्या हातचंच ही खातीये आणि मीराने वाढलेलंच खातीये आणि आज हिला अचानक झालं काय असा सुधाकर रावांना प्रश्न पडतो. तेवढ्यातच आता सत्या हा तेथे येतो. मग आता सत्याला पाहिल्यानंतर निरूपाचं तोंड लगेचच चालू होतं. ती म्हणते, या खुनी माणसाजवळ अजिबात मी, देविका आणि माझा पंकज जेवायला बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सत्याच्या मात्र आता तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो रागातच तिच्याकडे पाहतो. तर मीरा आणि सुधाकर राव हे दोघेही आता निरूपावर चिडतात. तेव्हा सुधाकर राव रागातच विचारतात, निरूपा हे काय बोलतीयस तू? तेव्हा निरूपा म्हणते, तुम्ही जे ऐकलं ना तेच मी बोलतीये, कारण हा ना खुनी आहे खुनी, तेव्हा सुद्धा होता आणि आत्ता सुद्धा आहे. तेव्हा सुधाकर राव चिडूनच म्हणतात, तुला ना काही बोलण्यात अर्थच नाही, म्हणजे तुला बोलण्यामध्ये मी कधी हरूच शकत नाही. पण तुला एक शेवटचं सांगतोय, सत्यजित आपल्याबरोबर जेवायला बसणार. तेव्हा निरूपा रागातच म्हणते, आपल्या नाही तर तुमच्याबरोबर. तुम्हाला याच्यासाठी थांबायचं असेल तर थांबा, पण आम्ही तिघेजण या खुन्यासाठी अजिबातच थांबणार नाही. तेवढ्यातच पंकज आणि देविका सुद्धा तेथे जेवणासाठी येतात. तर सत्या ज्या खुर्चीसमोर उभा असतो ना ती खुर्ची आता बाजूला लगेचच पंकज मोठ्या तोऱ्यातच करतो. सत्या बिचारा पाठीमागे होतो आणि पंकज ज्या खुर्चीवर बसणार आहे ना ती खुर्चीच आता त्या स्वतःजवळ ओढतो. आता पंकज बसणार तितक्यात ती खुर्ची जेव्हा सत्या मागे ओढतो ना तेव्हा पंकज हा जोरातच खाली आपटतो आणि मोठ्या मोठ्याने ओरडतो, मम्मा मम्मा. तेव्हा सर्वजण घाबरतात की नक्की याला अचानक झालं तरी काय. तेव्हा निरूपा म्हणते, बबड्या काय झालं तुला, काय झालं रे बबड्या? तर आता सत्याने काही न बोलता बरोबर पंकजचा आणि निरूपाच्या बबड्याचा काटा काढलेला असतो. त्यामुळे आता देविका सुद्धा खूपच घाबरते आणि रागातच सत्याकडे पाहू लागते. देविका आणि निरूपा लगेच बबड्याकडे धाव घेतात आणि त्याला कसंबसं उठवतात. त्यानंतर आता कमरेला हात लावूनच तो जेव्हा उठतो ना तेव्हा तो मम्मा मम्मा करतच राहतो. तेव्हा सत्या आता पंकजने जी खुर्ची बसायला घेतलेली असते ना तीच तो घेतो आणि त्याच्यावर अगदी ऐटीत बसतो. मग हा मूर्ख आहे का, बेअक्कल कुठला, असं रागातच पंकज आता विचारत असतो. तर सत्या आपलं ताट घेतो आणि स्वतःच स्वतःला जेवण वाढून घेत असतो. तर पंकज सारखा म्हणत असतो, ए उठ अगोदर इथून उठ, माझ्या जागेवर ना तू बसायचं नाहीस. पण सत्या त्याचं एक काहीही ऐकायला तयार नसतो. तुझी जागा नाही आहे इथे, ही माझी जागा आहे आणि तुझी जागा ना तिकडे जेलमध्ये आहे, उठ बरं, असं तो फोर्स करू लागतो. पण सत्या त्याचं बोलणंच ऐकून घेत नाही, तो आपला वाढून घेतो आणि खायला लागतो. सत्याने आता काहीही न ऐकल्यामुळे निरूपा म्हणते की ये तुला ऐकायला येत नाही का रे, तो काय म्हणाला, इथे अजिबात जेवायला बसायचं नाही, उठ अगोदर. तेव्हा सत्या खूप रागात आता त्या दोघांकडे पाहतच राहतो. तुला सांगून कळत नाही का ए, उठ ना अगोदर, असं निरूपा सारखी सारखी ओरडत राहते. मग त्यानंतर सत्या म्हणतो, तुम्हाला जेवायचं नसेल ना तर नका जेवू, उठा अगोदर इथून आणि मी इथेच जेवणार आणि आत्ताच जेवणार, बघू कोण अडवतंय मला, असं रागातच तो निरूपाला म्हणतो. तेव्हा निरूपा आता गप्प राहते. तर पंकज म्हणतो, अरे मम्मा बघ हा कसा बोलतोय. तेव्हा मीरासुद्धा आता घाबरते, कारण जास्त तमाशा घरात व्हायला नको ना म्हणून. तेव्हा ती सत्याला हळूच म्हणते, मी वाढते ना तुम्हाला, तुम्ही का वाढून घेताय? सत्या म्हणतो, मी माझं ताट वाढून घेतलंय, तुला काय वेगळं आमंत्रण द्यायचं का? बस इथे अगोदर जेवायला, अगोदर बस बरं, असं म्हणून तो मीराला फोर्स करतो. तेव्हा सुधाकर राव हे सत्याकडे आणि मीराकडे पाहतच राहतात. तेव्हा सुधाकर रावसुद्धा आता तेथे बसतात. तर मीरा आता सुधाकर राव आणि तिच्यासाठी ताट वाढून घेत असते. तर पंकज रागातच सगळ्यांकडे पाहत असतो, खास करून तो सत्या, मीरा आणि सुधाकर रावांकडे पाहत असतो. तर निरूपासुद्धा आता खायचीच बंद होते आणि तिघांकडे पाहतच राहते, कारण त्यांचा डाव आज ना पूर्णपणे पलटी झालेला असतो. सुधाकर राव आता नुसते सत्याकडे पाहत असतात. म्हणून आता सत्या म्हणतो, अरे बाप घे की तू पण जेवायला, तू कुणाला घाबरतोस का? तेव्हा सुधाकर राव म्हणतात, नाही रे बाळा. तर आता मीराला काही कळतच नाही, सत्याला अचानक झालं तरी काय, ती सारखीच त्याच्याकडे पाहत राहते. तर सत्या आपला जेवणावर आता ताव मारत असतो. तर निरूपा आता रागातच सत्याकडे पुन्हा एकदा पाहू लागते. देविका आणि पंकजच्या पोटात सुद्धा कावळे कोकत असतात, परंतु सत्या समोर असल्यामुळे ते दोघेही आता गप्प राहतात. त्यानंतर सत्या आता सर्वांनाच धमकी देतो आणि म्हणतो, आजपासनं हा सत्या ना त्याला पाहिजे तेच करणार. मी दुसऱ्याचा खूप विचार केला, पण आता ना बस झालं, आता स्वतःसाठी जगणार आणि फक्त स्वतःचाच विचार करणार, असं स्पष्टपणे धमकी देत तो सर्वांना सांगतो. आता सत्याचेच नियम आणि सत्याचाच न्याय इथून पुढे असणार. त्यानंतर तो निरूपाला म्हणतो, ए निरूपा, मी तुझ्यासारखा असा तोंडातला कुणाचा घास काढून घेणार नाही, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की इथून पुढे नियम ना फक्त माझे म्हणजे सत्याचेच असणार. आणि अजून एक गोष्ट, आता प्रश्न राहिला तुम्हाला माझ्याबरोबर जेवायला बसायचं की नाही. आता मी जेवायला बसलोय, तुम्हाला जेवायचं असेल तर बसा, नाही तर निघा इथनं, असं रागातच तो म्हणतो. निघ चल, असं म्हणून तो पंकजला अगदी हाकलवूनच तेथून लावत असतो. तेव्हा निरूपा एकदमच गप्प राहते आणि आपली खाली मान घालून बसते. तर सत्या मात्र जेवण करत असतो. त्यानंतर तो देविकाकडे पाहतो. तर पंकज देविकाला इशारा करून काहीच बोलू नको, शांत राहा असं म्हणतो. त्यानंतर आता पंकज हा सत्याकडे खूप वेळ पाहतो आणि त्याला म्हणतोय, चल चल, मी तर जेवणारच आहे, असा तुझ्यासारखा मूर्ख नाही आहे मी उपाशी राहायला, पण तू हे जे माझ्या खुर्चीवर बसलास ना ते मी अजिबात खपवून घेणार नाही म्हणजे नाही, ती माझी खुर्ची आहे, चल उठ अगोदर. मग देविका सुद्धा होला हो करत असते आणि सत्याला उठायला सांगत असते. मग तरीही सत्या त्याचं काहीच ऐकून घेत नाही, तो आपलं जेवण करत असतो.
तेव्हा तो देविकाला म्हणतो, देविका तू त्याला शांतपणे सांग हां, हे बघ मला जर राग आला ना तर मी काय करेल आणि काय नाही याचा अंदाजसुद्धा तुम्हाला लागणार नाही, त्यामुळे तू या सत्याला गुपचूप सांग माझ्या खुर्चीवरून उठायला. त्यानंतर निरूपा आता म्हणते, ए बबड्या तुला ना पाहिजे ते तू कर, कारण इथे कुणाचं काही ऐकून घेण्याची अजिबात काही गरज नाही. मग आता पंकज अगदी स्वतःचाच मोठेपणा सांगू लागतो, मम्मा अगं मी तर जेवणारच आहे माझ्याच खुर्चीत बसून, अगं माझं स्टेटस याचं स्टेटस मॅच होतं का, मी कुठे आणि हा कुठे, जा जरा बाहेर जाऊन बघ लोक काय बोलतात माझ्याबद्दल, मला रिस्पेक्ट देतात, माझ्याबरोबर अदबीने बोलतात, आणि तू अरे तुझ्यासारख्या थुकरट माणसाबरोबर पंक्तीला बसणं म्हणजे माझाच अपमान आहे, असं पंकज मोठेपणा सांगत म्हणतो आणि हा असं जोरातच ओरडतो, कारण त्याची कंबर आता चांगलीच दुखू लागते. आता तो त्या कमरेला धरूनच राहतो आणि सत्याला म्हणत असतो, चल चल उठ इथून. तेव्हा निरूपा लगेच बाजू उचलून धरते आणि म्हणते, हो पंकज तू ना बरोबर बोललास, हा थुकरटच आहे थुकरट. तेव्हा निरूपाचं हे बोलणं आता सत्याच्या मनाला खूपच लागतं. तरीही सत्या एकदम गप्प राहतो, पण आता तो रागातच निरूपाकडे पाहत असतो. सुधाकर राव आणि मीरा हे दोघेही आता एकदमच शांतपणे जेवण करत असतात. आता निरूपाला काहीही बोलू दे, त्यांना काहीही वाटत नाही, कारण सत्याने आता सगळी परिस्थिती शांतपणे हँडल करण्याचं ठरवलेलं असतं आणि निरूपा व पंकज मुद्दामच त्याला उचकवू लागतात. तेव्हा पंकजसुद्धा आता म्हणतो, थुकरटच आहे हा, ए चल उठ, थुकरटच आहेस तू, ही माझी जागा आहे, असं म्हणून सारखा सारखा जेव्हा तो हक्क दाखवू लागतो तेव्हा सत्या मात्र आता चिडतो. मग आता तरीही सत्याला काही वाटत नाही, त्यामुळे आता पंकज म्हणतो, ए बाबा तुला किती वेळा सांगतोय उठ, तुला ऐकायला येत नाही आहे का, मशीन लावून घे एखादी, पण ही माझी जागा असल्यामुळे तू इथून उठ, मला जेवायचंय, असं पुन्हा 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 पंकज म्हणतो. तेव्हा सत्या आता रागातच त्याचा तो हातच पकडतो, कारण जे हातवारे करून तो बोलत असतो ना तो हात असा घट्ट पकडून तो जेव्हा ठेवतो आणि असा पटकनच तो हात त्याचा पिरगळून टाकतो. मग मम्मा मम्मा करत पुन्हा एकदा पंकज जोरातच ओरडू लागतो. तेव्हा निरूपाच्या आता मनाला त्रास होतो, ती लगेचच उठते आणि म्हणते, बबड्या बबड्या असं म्हणून ती सत्याला सांगत असते, सोड त्याला पनवती, सोड त्याला पनवती. देविकासुद्धा पंकजच्या मदतीसाठी जाते आणि सत्याला पंकजला सोडायला सांगते. तरीही सत्या आता जन्माची अद्दल त्याला घडवतो आणि पटकन सोडतच नाही. आत्तापर्यंत चुरूचुरू बोलणारा पंकज एकदमच मोठ्या मोठ्याने ओरडू लागतो. त्यामुळे आता मीरा आणि सुधाकर राव दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. आता सत्याने काही न बोलता बरोबर पंक्याचा काटा काढलेला असतो. मोठ्या मोठ्याने पंकज ओरडत असतो, सोड रे मला सोड, कारण मला खूप त्रास होतोय. निरूपान देविका सुद्धा ओरडू लागतात की त्याला सोड अगोदर. आता सत्या एका हाताने त्याला जोरात पकडवून ठेवतो तर दुसऱ्या हाताने आपलं जेवण करू लागतो. त्यानंतर आता सुधाकर राव आणि मीरा एकमेकांकडे पाहतच राहतात.
तर सत्या म्हणतो की काय रे, दुखायला लागलं तर आता मम्माची लगेच आई झाली की काय? सत्या म्हणतो, मी तुला सोडेल, अगोदर मला सांग मी कोण आहे. निरूपा म्हणते, अरे बोल पंकज, तू बोल, तो थुकरट आहे असं बोल ना त्याला तू. तेव्हा आता पंकज काहीच बोलत नाही. ते पाहून सत्या म्हणतो, अरे बोल ना मी कोण आहे. आता निरूपा देविका सतत प्रयत्न करत असतात की कधी एकदा सत्या पंकजला सोडेन, पण सत्या काही माघार घेत नाही. पंकज आत्तापर्यंत जो काही बोललेला असतो त्याला चांगलीच सत्याने अद्दल घडवलेली असते. सत्या म्हणतो, अगोदर मी कोण आहे ते सांग आणि मग नंतर बघू सोडायचं की नाही. पंकज मोठ्यानेच म्हणत असतो, गेला गेला माझा हात गेला मम्मा, हात गेला. देविकाला आता पंकजची खूपच काळजी वाटू लागते, पण तिचाही नाईलाज असतो, कारण सत्या हा कितीही रिक्वेस्ट करून हात सोडतच नसतो. तेव्हा देविका मोठ्यानेच म्हणते की तू ना थुकरट आहे थुकरट. तर पंकज आता देविकाला इशारा करून म्हणतो, अगं गप्प बस ना. तेव्हा सत्या रागात देविकाकडे पाहतो तर देविका घाबरते आणि खाली मान करून पाहते. तर सत्या विचारतो, आता तू सुद्धा मला थुकरट बोलणार का? असं म्हणून तो आता पंकजचा हात अजूनच जोरात पिरगळू लागतो. तेव्हा पंकजला अजूनच त्रास होऊ लागतो, कारण देविकाची शिक्षा आता त्याने पंकजला दिलेली असते. तर पंकजच आता माफी मागू लागतो आणि म्हणतो, सॉरी, चुकून बोलली ती, सोड आता. मग मीराला जाता पंकजची दया येते आणि ती म्हणते, अहो तुम्ही सोडा, राहू द्यात ते, नका धरू त्यांचा हात, काय गरज आहे, तुम्ही जेवण करून घ्या बरं अगोदर. तेव्हा सत्या पुन्हा एकदा जोरात हात पिरगाळतो आणि पंकजचा हात सोडून देतो आणि म्हणतो, ए धुमके तू, अगं जेवताना उठायचं नसतं एवढं सुद्धा तुला कळत नाही का, बस खाली अगोदर. तेव्हा पंकज आणि देविका आता रूममध्ये पळतात, त्यांच्या पाठोपाठ निरूपासुद्धा पळत असते आणि रागातच सत्याला म्हणते, मी तुझ्याकडे ना बघून घेईन. सत्या म्हणतो, बघ की जे काही बघायचे ते आत्ताच बघ, पळते कशाला त्यांच्या पाठीमागे. आता पंकजची हवा चांगलीच टाईट केल्यानंतर सत्या दोघांकडे म्हणजे सुधाकर राव आणि मीराकडे पाहतो आणि म्हणतो, झालं की सगळं, आता घ्या की जेवण करून, असं म्हणून तो त्या दोघांना जेवायला सांगतो. तेव्हा हे दोघेही गुपचूप जेवण करू लागतात. तर मीराला आता कळतच नसतं की सत्याला नक्की झालंय काय, असा का तो वागतोय, नक्की यांचं खरं रूप काय हे सुद्धा आता तिला कळत नसतं आणि ती त्याच्याकडे खूप वेळ पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुजित कुमार घरी येतो. तेव्हा सुजित कुमार विचारतो की काय रे, पैसे कधी देणार? मग सत्या कमरेवर हात ठेवतो आणि विचारतो की तुझे किती पैसे द्यायचेत रे? तेव्हा सुजित कुमार घाबरतच सांगतो, 17 लाख रुपये द्यायचे आहेत. मग आता त्याच्यावरचं व्याजसुद्धा द्यायचं आहे असं तो म्हणतो. तेव्हा सत्या विचारतो, मग तू दिलेत कुणाला पैसे? तेव्हा आता सुजित कुमार म्हणतो की निरूपाला दिलेत. त्यावेळी सत्या निरूपाकडे पाहतो आणि म्हणतो की कानातले काढ अगोदर. निरूपा कानाला हात लावते आणि म्हणते, नाही देणार. सत्या रागातच म्हणतो, काढ अगोदर कानातले. तेव्हा आता सत्या तिच्याकडून कानातले घेतो आणि सुजित कुमार समोर ठेवत म्हणतो, हा घे तुझा हप्ता. आता हा आहे नवीन सत्या.
ज्याचा माझ्याशी काही संबंध नाही त्याचं मलासुद्धा काही घेणं देणं नाही, असं म्हणून सत्या आपल्या गळ्यात असणारी चैन अशी भिरकवतो आणि सत्याचं वेगळंच रूप आपल्याला पाहायला मिळतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.